तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara येथून जवळच असलेल्या घोडेगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा श्री क्षेत्र नागरवाडी यांच्या वतीने बापूसाहेब देशमुख, नितीन दळवी, सागर देशमुख यांच्या सौजन्याने व प्राचार्य अण्णासाहेब ढोले व प्राध्यापक भैयासाहेब देशमुख यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या साहित्यात लेटर बुक्स, ड्रॉइंग वही, पेन, स्केच पेन तथा इतर शालेय उपयोगी साहित्याचा समावेश होता. सदर छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष काळे हे होते, तर प्रमुख अतिथी कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हाराचे उपसभापती प्राध्यापक प्रदीप ढोले, माजी सभापती पंचायत समिती तेल्हारा अतुल ढोले, मिलिंद दांडगे, पंकज पाटील ढोले, गणेश ढोले, नासिर मामू, राजेश ताथोड, दीपक दुधाट, रितेश दुधाट इतर प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व प्रमुख पाहुण्यांची समायोजित भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश भारसागडे, प्रास्ताविक मुख्याध्यापक दीपक दहिसर, तर उपस्थितांचे आभार विकास दामोदर यांनी मानले. MCN news मराठीकरिता विकास दामोदर, तेल्हारा ग्रामीण.